काफी दिन से मैं यहाँ पे आता हूँ राइस खाने के लिए, काफी अच्छा है, टेस्टी है। एंड अगर आप यहाँ पे आते हो सुबह सुबह तो काफी भीड़।
राईसची टेस्ट एवढी भारी आहे ना की इथं आहे ना जो पण येणार ना तो सारखं येतच राहणार, खातच राहणार.
मित्रांनो, व्यवसायासाठी तुमचं नाव?
दत्तात्रय लक्ष्मण आनंदवाडे.
अच्छा, आणि हे कधीपासून व्यवसाय करताय तुम्ही?
4 वर्ष झालं.
अच्छा, बरं. आणि हा व्यवसाय सुरुवात करायचं कारण काय तुम्ही?
म्हणजे आम्ही लातूरचे, प्रॉपर लातूरचे असल्यामुळं तिकडचं नाश्ता फेमस, पुण्यामध्ये फेमस केला Nilanga Rice.
अच्छा, बरं. किती वर्षापासून व्यवसाय करताय तुम्ही इथं?
हे 4 ते 5 वर्ष झालं.
4 वर्षापासून करताय. ह्याच्या आधी तुम्ही काय केलं?
पहिलं हॉटेल लाईन्स होती आपली, तर मग हा छोटासा आधी स्टार्ट करून बघितला, त्यात भरपूर भेटायला लागला पुढे ते.
भेट, अच्छा, म्हणजे त्यामध्ये कटायला लागल्यानंतर मग तुम्ही थोडं मोठं हे करायला लागला.
हो हो,
आता सर जसं म्हणजे तुमचं नियोजन कसं असतं दिवसाचं, की बाबा किती वाजता तुमची बंडी लागते किंवा हे स्टॉल लागतो
सकाळी सकाळी 7 ते 11 पर्यंत असतो.
असतं? बरं, आता प्रिपरेशन कधी करताय?
त्या घंटा
जर आता तुम्हाला हे नाश्ता बनवायचा असेल मग कधी सकाळी किती वाजता प्रिपरेशन करता तुम्ही तयारी नाश्ता बनवण्याची वगैरे?
चालू करतो म्हणजे
सकाळी पहाटे 3 वाजता तुम्ही चालू करता.
3 वाजता स्टार्ट करतो सकाळी, पहाटे 3 वाजता.
अच्छा, आता तुमच्याकडे काय काय भेटतं मेनू मध्ये वगैरे?
आता Nilanga Rice एकच डिश आहे.
अच्छा, Nilanga Rice वगैरे पूर्ण हे सर्व भेटलं जातं. बरं, आता Nilanga Rice तुम्ही निलंग्याच्या भागात येऊन तुम्ही Nilanga Rice सुरुवात केली. काय आता किती किलो राईस तुमचा दिवसाकाठी कटला जातो? बरं, 50 ते दिवस 60 किलो कट जातो.
50 ते 60 किलो जातो 4 तास.
आता हे जवळपास असे 2 बघून तुमचे कटले जातात, बरोबर?
हो, 2ला 3, 2-3 जाऊ शकतो, 2 किलो 3.
आता आणण्यात
हा, संडेला वगैरे जास्त असते,
किती किती लोक सरासरी खातात बरं? म्हणजे दररोज दररोज एवढे लोक येऊन जातात खातात तुमच्याकडे.
500 700 इथं खातात.
अच्छा, बरं. मग लोकांना तुमची आवड देण्याचं कारण काय की बाबा?
हो, टेस्ट पण तशीच आहे. टेस्ट 25.
अच्छा, आणि किती रुपयाला प्लेट भेटला जातो? 25 रुपयाला प्लेट भेटला जातो.
सामान्य माणसाचा आहार, सगळ्यांना परवडणार असतो, मोठा पण येऊ छोटा पण येऊ सगळ्यांना.
अच्छा, सर्वांना परवडणार आणि पोट भरून देणारा म्हणजे Nilanga Rice हे म्हणला जातो. मित्रांनो, बघू शकाल Nilanga Rice सुद्धा आज पुण्यामध्ये खूप गाजायला लागलाय. ज्या पद्धतीनं बरेचसे लोकांचे फीडबॅक्स मला आलेत आणि मी या व्हिडिओमधून पण दाखवेन की बाबा लोकांना हा कधी पाहिलं नव्हते पुण्यातल्या भागातील लोकांनी. मग यावरती तुमचं काय की लोकांनी तुम्हाला कधी म्हणले असेल की बाबा हा पहिल्यांदा पाहतो आम्ही, हे काय कुठला राईस असेल काय नाही वगैरे, तुम्हाला बोलले लोक?
हा हा, बोलले ना, त्यांना सगळ्यांना माहिती करून दिली कसं असतो काय नाश्ता.
तुम्ही काय उत्तर दिलं? अच्छा, बरं. मग त्यांची आवड
तो खाण्यापेक्षा लोक आवड, मग आता आवडीने जास्त खातात लोक.
आता लोक आवडीने घेऊन जातात. ज्या ज्या पद्धतीने तुम्ही लोक इथे प्लेट भरून खातात तेवढाच लोक पार्सल पण घेऊन जातात.
हो
मग त्याचं काय कारण आहे बाबा पार्सल घेऊन?
हो, पार्सल सर इथे जागा नाही, थोडीशी जागा कमी कम करताय, फॅमिली उभं जागा नाही, त्याच्यामुळं पार्सल घरी घेऊन जातो जास्त.
अच्छा, बर. अच्छा, बर.
बॅचलर मुलं वगैरे इथं खाऊ शकतात.
अच्छा, बरं. आणि दिवसाकाठीचा तुमचा किती सेल आउट होतो बरं? तुमचा धंदा किती बनतो दिवसाचा?
दिवसाचा?
दिवसाचा किती सेल आउट होतो?
त्याला होतो 15 ते 20 हजार पर्यंत.
दिवसाचा 15 ते 20 हजार रुपये सेल होतो तुमचा. अच्छा, बरं. मित्रांनो, बघू शकाल, आज छोट्याशा बंडीमध्ये सुरुवात करून म्हणजे फ्री भांडवलामध्ये जे किंवा तुम्ही कमीत कमी पैशापासून पण सुरुवात करू शकता. नवयुवकांना तुम्ही काय सांगू शकाल किंवा लोकांना काय वाटतं की लाख, 2 लाख, 10 लाख गुंतवलं तरच व्यवसाय होतो, पण कमी पैशापासून सुरुवात करणं हे किती महत्वाचं आहे?
कमी पैशामध्ये पण तिथून स्टार्ट करू शकता आपण, पुढे तिथून हळूहळू पुढे जाऊ शकता त्याच्यावर. कारण जास्त इन्व्हेस्टमेंट करून काय मतलब नाही त्याच्यावर.
अच्छा, बरं. ठीक आहे. नवयुवकांना तुम्ही हे म्हणू शकाल किंवा सुरुवात लहानपासूनच करा आणि मोठा पैसा हे फक्त तुम्हाला धंदा मोठा करू शकतो, पण स्किलच तुम्हाला मोठे धंदा व्यवसाय करण्यासाठी लागते.
लहानपासूनच करा.
अच्छा, बरं. तुमची ज्या पद्धतीने मेहनत आहे आणि किती जण तुम्ही कामाला ठेवले मुलं वगैरे?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहेत, म्हणजे नाश्त्याचे प्लेट वगैरे सप्लाय पार्सल यायला वगैरे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.